नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज दीपावली आहे आणि तुम्हाला व तुमच्या कुटुंबाला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज दररोजपेक्षा आज आमचं लवकर आवरलं आहे, म्हणजे दररोज आम्हाला खूपच उशीर होतो. तर कानाचं आणि माझं आज लवकर आवरलं आहे, आंघोळ वगैरे सगळं. कानाची एक झोप पण झाली आहे आणि आता काना उठला आहे. तर काना मस्त इथं खेळतोय आणि त्याला आता मी ड्रेस वगैरे घालून देते. त्याच्या पप्पांनी त्याच्यासाठी दिवाळी निमित्त खूप सगळे ड्रेस आणले होते, म्हणजे 6-7 ड्रेस घेतलेले होते. तर मग त्यातला एक मी आज त्याला घालून देते आणि संध्याकाळी त्याला वेगळा ड्रेस घालणार आहे आणि थोडं वेगळं रेडी करणार आहे. तर मी कानाला आत्ता हा ड्रेस घालणार आहे आणि संध्याकाळी त्याला वेगळा ड्रेस घालणार आहे.
व्लॉग करते का?
कानाने मस्त नवीन नवीन ड्रेस घातला आहे आणि कानाच्या मामांनी जुने कपडे घातले.
आमचे मामा त्याला बघत बसले.
जुने कपडे घातले रे मामा लोकांनी, कपडे नाही रे, चिवचिवाडा रे.
ए, नवे नवे.
हे बा आमचा काना. कानुली, ए कानू बाबू, इकडं पाय ना बाबू. अगं बाई कशी कुटू दिसती. काना मामांसोबत खेळतोय तोपर्यंत मी आणि मम्मी जेवण करून घेते. माझं दुपारच्या जेवणाची वेळ झालेली आहे, तर मग आम्ही दोघी पण जेवण करून घेतो. चला तर आता माझ्याकडे कामाला आहे रांगोळी काढण्याचं आणि मला आता रांगोळी काढायची आहे. तिथं पण दिवाळीला मी राहायचे तर मी तिथं मीच काढायचे, म्हणजे मोठी काढायचे. मागच्या वर्षी श्रुती होती जोडी, तर मग आम्ही दोघींनी काढली होती आणि त्याच्या पहिले तर मी एकटीच काढायचे आणि आता आज इथं पण काढणार आहे मोठी रांगोळी. मामाला म्हटलं हेल्प कर, तर मामाला भाव खाऊ राहिला. रांगोळ्या वगैरे घेऊन ठेवल्या इथं सगळ्या. फायनली खूप अथक प्रयत्नानंतर माझी रांगोळी काढून झाली. बघा कशी दिसते. रांगोळी काढताना मी जवळजवळ 5 ते 6 वेळा घरात गेले असन, बाहेर आले असन. काना इतक्या वेळा उठला की लगेच रडायचा, उठला की रडायचा. मग आता शांत झालाय. तर माझी रांगोळी पण काढून झाली आहे आणि हा पसारा आता मध्ये नेते आणि बाकीचं आवरते. आणि रांगोळी काढायला शेवट मला मदत माऊलीनी पण खूप केली आहे. त्याने पण भरपूर कलर वगैरे भरू लागला आहे, कारण मला टाईम जास्त लागत होता म्हणून त्याला मी हेल्प करायला घेतलं. आणि आता तो इथं गाडी धुतोय. नानांची लेट आली गाडी, मग गाडी धुतोय. त्याची तर धुवून झाली, हार वगैरे लावलाय मस्त. बस का, बस का.
काय?
पूजाची मांडणी पण झाली आहे आणि आता दिवे बाहेर ठेवून यायचे, ते काम दादाच आहे, दादा करणार आहे. आता पहिले इथली रांगोळी काढून घेते आणि मग माझा मेकअप करते, कानाचा मेकअप करते आणि पूजाला बसू यांच्यासोबत. तर मी तर एकदम सिम्पल रेडी झाले, कारण काना खूप रडत होता, मग पटपट मी आवरून घेतलंय. मम्मीचीच साडी घातली आहे आणि थोडासा मेकअप केला एकदम थोडासा. आणि कानोडी तर रेडी झाली. कानोडी तर इतकी भारी दिसती, नजर नाही लागली पाहिजे माझ्या बोबुडीला. ये ये ये. कानाच्या बाबांनी कानाला 2 ड्रेस आणले होते, त्यातला हा एक ड्रेस आहे. मस्त रेडी होऊन गेलाय काना. रड रड चालू आहे, नुसती रड रड.
गाई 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 कानुडा मा कानुडा.
इकडे पूजा मांडलेली आहे, मम्मी पण रेडी झाली आहे. करता वरता विघ्नाची नुरवी सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठे जगे कृष्णा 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 हरे हरे
गणपती बाप्पा गोपाल कृष्ण भगवान की जय.
की जय.
त्याला अशीच घंटी वाजी दार काय
इकडे ती लग्नाची पत्रिका आहे बघ याच्यामध्ये.
हा ते गुंडळे
ते पुन्हा दर्शन घेतले.
एक नंबर. पूजा वगैरे तर झाली, आता बाहेरची पूजा करणार आहे, म्हणजे गाडी आणि गाय, गाय वगैरे, गाडी,
आता फटाकडे फोडायचे, फटाकडे
बाजूवर घेते का याला? बाजूवर दे ना.
फटाकडे.
फोडायचे.
तिथं बसा त्याला येतो.
ये
हा
चला.
माझ्या कानाचे कोणते ते लांब ठेवा, ते मोठे
फटाकडे वाजवत बिजत
कानाचे
मोठे बार,
पोरांना लहान मला.
हा ते वरती जाणार ते कानावर.
हो ते कानाचे ते लांब ठेवायचे.
बाजूवर चला.
ये चला.
ए काय ना लय मज्जा, त्याला लय मजा वाटली.
आता गाडीची न्यायची वाहनांची पूजा करून घ्यायची वेळ आली आहे. आणि दादा इकडं फुल तयारीत आहे लड उडवायला. दिसते क्यूट.
कानाची इतकी चिडचिड झाली कशामुळं काय माहिती, त्यांनी ना काहीच सुचून नाही दिलं. नीट व्यवस्थित पूजा करून दिली, पण बाकीचं माझी धावपळ चालू आहे, यावर त्यावर हे करते करते, त्याच्यामुळे एवढी नीट व्हिडिओ पण काढता नाही येते, काहीच नाही. पण फर्स्ट प्रायोरिटी कान्हा राहील व्हिडिओपेक्षा पण. काय वाटतं? किती छान काढली रांगोळी बघ मी. तर मग आता कानाला मी झोपी लावून दिलंय, तो झोपली. कानाला मी झोपी लावून दिलंय, तो झोपलाय निवांत. आणि आता मी थोडेसे फटाकडे वाजवणार आहे <laughs> कानाच्या वाटायचे.
फटाकड्या नाही, सुरसुऱ्यांनी.
काय?
सुरसुऱ्यान झाड.
मला जे वाजवायचं ते वाजवणार आहे आणि थोडेसे फोटोज काढणार आहे. फोटो पण बाकी. कानासोबत तर मी एक दोन कसे बसे फोटो काढले, तो रडत होता तेव्हा. त्यांनी फोटो काढून दिले नाही व्यवस्थित आणि व्हिडिओ पण नाही काढून दिले.
मग आता?
मग आता काय, झोपला बिचारा.
पुढल्या दिवाळी.
तो रड रड नाही केली पाहिजे त्यांनी, फक्त तो शांत झाला म्हणजे बरं राहतं. झोपलाय आता तो मस्त. त्याच्यामुळं सगळ्यांना उशीर झाला, पूजा करायला उशीर झाला, त्याला शांत करण्यातच सगळ्यांचा टाईम जात होता. मी तर सगळ्यात शेवट आवरलं, सगळ्यांचं आवरून झालं. मग त्याच्या थांब ना दाद्या, मी
कंटिन्यू.
सगळ्यांचं आवरल्यानंतर मग मी आवरलं, तोपर्यंत मम्मीनी त्याला सांभाळलं आणि मम्मीचं आवरून होस्तोवर मी सांभाळलं. आणि त्यानंतर आम्ही मग पूजा केली. पूजेला तर शांत बसलेला होता, पण नंतर परत सुरू झाला. मग आता त्याला मी मस्त झोपी लावून दिला आहे, तो शांत झाला आहे. त्याला बहुतेक झोप येत होती, त्याची चिडचिड होत होती, त्याच्यामुळे मग आता तो झोपला आहे. आणि आता आमचे जेवण बाकी आहे अजून, आणि मग काही फटाकडे वाजवायचे ते पण बाकी. तर काही जण माझ्याकडे एकदम खुन्नसच्या नजरेने बघताय की मी त्यांना व्हिडिओ वाजवण्यापासून शांत केले म्हणून. दुनिया जलती है जलने दो. टिप्पणी कुछ.
तुमचाच व्हिडिओ पाहतो.
नवीन नवीन. आणि कान्हानी पहिले घेतला होता कुर्ता. कान्हा आज कुर्ता घालणार होता हे ठरलं होतं, आणि ते ऐकून कान्हाच्या मामानी कान्हाची कॉपी केली आहे आणि लगेच कुर्ता सांगितलाय कान्हानी.
आमच्या पाय मागच्या दिवाळीलाच ठरलं होतं.
मामानी. हे गप, आमचं तर लई दिवसापूर्वी ठरलं होतं कान्हा पहिल्या दिवाळीला कुर्ता घालणार आहे म्हणून. बरं तरी आम्ही कान्हाचे शूज नाही दाखवले.
अरे ते राहिले.
कानाचे शूज जर आधी दाखवले असते ना मामाला, आम्ही आधी कुर्ता दाखवला होता, लगेच मामानी नानाला येताना सांगितलं मला पण कुर्ता आणा. आणि आम्ही जर कानाचे शूज दाखवले असते ना तर लगेच मामानी म्हटलं असतं आम्हाला, मला पण आणा शूज म्हणून. निस्ता हिसळ माझ्या पोराचा, निस्ता हिसळ.
काही कामच नाही आता.
जेवण वगैरे सगळं झालं आहे आणि मी पुरणपोळी खाल्ली आणि त्याच्यासोबत दूध खाल्लं आहे. आणि आता आम्ही आलो आहे फटाकडे फोडण्यासाठी. तर आम्हाला थोडेसे म्हणजे मी मोठे मोठे फटाकडे तर नाही उडवणार आहे, मी साधे साधे झाड, ते चक्कर आणि अजून सुरसुरी वगैरे एवढंच. आणि माझ्यासोबत हे दोघं पण आहे, प्रणय आणि माऊली. तर मी यांना पण थोडे थोडे माझ्यातले फटाकडे देणार आहे, कारण त्यांनी आणलेले नाही आहे त्याच्यामुळं.
ते मग बावड्याला फोडायचं.
हॅपी दिवाळी गाईज.
फुटला फुटला.
तर मी फटाकडे वगैरे उडून आले, त्यानंतर मी चेंज केलं, तोपर्यंत कान्हा पण उठला होता. मग मी त्याला फीड केलं आणि झोपी लावून दिलं. आणि मी माझे व्हिडिओज आणि फोटोज बघत बसले होते, कारण आज कान्हा आणि मी जरा जास्त सुंदर दिसत होतो मला वाटतं मी, कारण मी खूप दिवसानंतर मेकअप वगैरे केला होता, अशी थोडा नट्टाफट्टा केला होता, थोडं मेकअप वगैरे, हेअरस्टाईल वगैरे. हेअरस्टाईल तर सिम्पल होती, पण थोडासा चेंज म्हणून मला भारी वाटलं आज. तर मम्मीची साडी घातली होती, ती पण माझ्यावरती सुपर दिसत होती. तर आम्ही आमचे फोटोज वगैरे पोस्ट केले. माझ्या पेजचं नाव आहे I am Payal Dahe आणि अजून एक पेज आहे Payal Swapnil Jadhav Vlogs म्हणून. तर त्या दोन्ही पेजला तुम्ही फॉलो करून ठेवा. त्याच्या दोन्ही पेजवर आम्ही पोस्ट केलेले आहे आमचे फोटोज, तर तुम्ही बघू शकता तिथं जाऊन. आणि आजचा दिवस खूप मस्त होता, मी तर खूप एन्जॉय केलं आहे, कारण पहिली दिवाळी आहे कान्हाची आमच्यासोबतची आणि माझी कान्हासोबतची. कान्हाचे पप्पा तर नव्हते आमच्यासोबत, पण मी आणि कान्हानी मस्त मेमरीज, मी कान्हाच्या थोड्या मेमरीज काढून ठेवल्या आहे, म्हणजे व्हिडिओज काढले, फोटोज काढले, तर मस्त वाटलं. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye.
But if I lay down and I play dead and I stay dead, maybe you'll get sick of being the monster out of my head, under my bed. Think you're something out of my nightmare.